नमस्कार, मी अजित मनोहर हुंडके, हे आमचे वडील मनोहर गणपती हुंडके. मी राहणार उंचगाव, ग्रामपंचायत सुतार गल्ली. आम्हाला घर बांधायच्या वेळी पाण्याची गरज होती. त्यावेळी जंगम स्वामींनी आम्हाला मार्गदर्शन केले व बोर बोर मार इथे इथं बोर मारले पाण्याचे.
पाण्याचा पण दाखवला.
आणि ज्यावेळी आम्ही बोर मारत होतो त्यावेळी जंगम सर इथं हजर होते. त्यांनी आम्हाला सगळं मार्गदर्शन व्यवस्थित केले. पाणी आता व्यवस्थित आहे आणि दोन इंची पाणी लागले आम्हाला.
या ठिकाणी या ठिकाणी जमिनीचे जे काही भूस्तर आहेत ते बऱ्यापैकी म्हणजे ह्या भागातली माहिती चांगली असल्यामुळं त्या ठिकाणी एक पडदा पाण्याचा लागला होता इथं वरतीच, पण त्याच्या खाली आणि परत तीनशे फुटाच्या दरम्यान आणखीन एक पाणी होतं. ते माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्यांना काय सांगितलं, तीनशे फुटाचा सुद्धा पडदा पाण्याचा घ्यावाच लागेल, कारण का पुन्हा आणि पाणी कमी झालं की पुन्हा काही वर्षांना परत दुसरी बोर मारायची पाळी येते. म्हणून पानाड्याचं मार्गदर्शन हे त्यात अति महत्त्वाचं असतं. या एक पडदा घेतला, दुसरा आणि परत खाली गेल्यावर परत पाणी वाढलं म्हणजे दोन पडदं पाण्याचं लागलं की पाणी कमी पडत नाही. हा माझा अनुभव आहे. हा अनुभव या ठिकाणी आम्ही वापरला. ते बोर व्यवस्थित चालते, भविष्यकाळात रिबोरला येत नाही, पाणी कमी येत नाही, याच्याबद्दल मार्गदर्शन आम्ही यांना केलं. आणि इथं प्रत्यक्षात इथं हजर पण राहिलो, पण त्यावेळेला मला तेवढा वेळ होता त्यामुळे हजर राहिलो. आणि हजर राहून ते माझ्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण त्यांनी माझ्याकडे सोपवलं होतं. म्हणजे बोर मोटर सगळं काय असेल ते तुमचं तुम्हीच बघा म्हणून त्यांनी माझ्याकडं पूर्ण अगदी विश्वासानं माझ्यावर सोपवलं होतं. त्याप्रमाणे आम्ही अगदी व्यवस्थित केले. आता त्यांना पाणी पाणी कसं येतं आता व्यवस्थित कं
आहे, व्यवस्थित आहे.
पाणी व्यवस्थित आहे, पाण्याचं कंटिन्यू व्यवस्थित पाणी आहे, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही, पाणी साठा भरपूर आहे.
कंटिन्यू नमस्कार.
जंगम स्वामींचे आम्ही आभार मानतो.
हे इथं बोर आहे.